नमस्कार मंडळी, श्री swami samarth, जय जय swami samarth. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, घरामध्ये सतत कटकटी होत असतील, घरामधले कुटुंबातील सदस्य कोणीही आनंदी नसतील, समाधानी नसतील, तर यावरती मी तुम्हाला उपाय सांगणार आहे. तसे तर दोन उपाय आहेत, पण त्यापैकी तुम्ही कुठला जरी एक उपाय केला तरी नक्की खात्रीशीर तुम्हाला याचा अनुभव चांगला येईल. हा अगदी अनुभवसिद्ध उपाय आहे. मी स्वतः हा उपाय केलेला आहे आणि त्याचं फळ देखील मला मिळालेलं आहे, त्यामुळेच हा उपाय मी तुम्हाला सांगत आहे. तर हा उपाय आपल्याला असा करायचा आहे की प्रत्येक पौर्णिमेपासून आपल्याला या उपायाला सुरुवात करायची आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरातील दरिद्रता, गरिबी चालली जाते, घरामध्ये सुख समाधान येते, घरामध्ये ऐश्वर्यामध्ये वृद्धी होते, आर्थिक परिस्थिती आपली कमकुवत असेल त्याच्यामध्ये वृद्धी होते, घरामधील कुटुंबातील सदस्य हे आनंदी राहतात, समाधानी राहतात, घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते, निगेटिव्ह एनर्जी ही घरातून चालली जाते. तर हा उपाय तुम्हाला प्रत्येक पौर्णिमेपासून, महिन्याच्या प्रत्येक पौर्णिमेपासून करायचा आहे. तर 12 पौर्णिमेपर्यंत हा उपाय करायचा आहे. तर या उपायामध्ये आपल्याला सत्यनारायणाची पूजा करायची आहे. सत्यनारायणाची पूजा करताना आपल्याला बाहेरून गुरुजीची गरज नाही, पुजाऱ्यांची गरज नाही. आपण स्वतःच्या स्वतः घरी हा स्वतः घरातल्या स्त्रीने हा उपाय करायचा आहे आणि स्वतःचा स्वतः सत्यनारायण वाचायचा आहे. एखाद्या वेळी जर का अडचण आलीच तर आपले जे घरातले कुटुंबातील सदस्य दुसरे जे कोणी असतील त्यांनी सुद्धा हा उपाय केला तरी सुद्धा चालतो. तर हा उपाय अत्यंत खात्रीशीर आणि अत्यंत फायदेशीर उपाय आहे. तर सत्यनारायणची पूजा करताना आपण जसं सत्यनारायणचा भगवानचा फोटो घेतो, कळस मांडतो, त्याप्रमाणेच आपल्याला पूजेची सामग्री घेऊन सत्यनारायणची पूजा मांडायची आहे, कथा वाचायची आहे, आरती करायची आहे आणि प्रसाद दाखवताना आपल्याला 1.25 किलोचा प्रसाद करायचा नाही, फक्त 1.25 वाटीचा प्रसाद करायचा आहे. तुमचं कुटुंब जर का 5-6 व्यक्तींचं असेल तर तुम्ही मोठी वाटी घेऊ शकता किंवा अगदीच 3-4 व्यक्तींचं कुटुंब असेल तर तुम्ही छोटी वाटी 1.25 वाटी रवा घेऊ शकता, साखर घेऊन प्रसाद भाजायचा आहे आणि हा प्रसाद कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून खायचा आहे. म्हणजे बाहेरच्या व्यक्तीला कुणालाच द्यायचा नाही, फक्त आपल्या घरातल्या व्यक्तींनाच हा प्रसाद पुरेल एवढाच प्रसाद बनवायचा आहे आणि घरातील व्यक्तींना हा प्रसाद द्यायचा आहे. तर तुम्हाला सत्यनारायणची पूजा करायच्या अगोदर संकल्प करायचा आहे आणि संकल्प करूनच तुम्हाला 12 सत्यनारायणची पूजा करायची आहे. तर संकल्प करताना तुम्हाला तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे आणि त्यानंतरच तुम्ही तुमच्या पूजेला सुरुवात करायची आहे. तर संकल्प करताना एक तामण घ्यायचं आहे, फूल घ्यायचं आहे आणि पाणी हातावरून सोडायचं आहे आणि तुमची इच्छा बोलून दाखवायची आहे आणि अशा रीतीने तुम्हाला संकल्प करून सत्यनारायणाची पूजा करायची आहे. वर्षातील ज्या 12 पौर्णिमा येतात त्या 12 पौर्णिमा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. एकही पौर्णिमा तुम्हाला चुकू द्यायची नाही की प्रत्येक पौर्णिमेला तुम्हाला सत्यनारायण भगवानची पूजा करायची आहे. आणि दुसरा उपाय असा आहे की जे आपण पूजा करतो, रोज सकाळी आपण जी पूजा करतो त्याचं जे पाणी आहे ते पाणी तुम्ही तुळशीपत्र तोडायचं आहे. तुळशीपत्राने ते पाणी पूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे आणि ते शिंपडत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे तुम्ही पाणी शिंपडताना या मंत्राचा जप करायचा आहे. या दोनपैकी तुमच्या आवडीनुसार जो कुठला उपाय असेल तुम्ही तो करू शकता. या उपायाने हा एक खात्रीशीर उपाय आहे. या उपायाने तुम्हाला नक्की नक्की फायदा होईल.
तर हे उपाय तुम्ही नक्की करून बघा. 12 सत्यनारायण करा किंवा मग तुळशीच्या रोज पूजेचा पाण्याचा उपाय करा. आणि हे उपाय केल्यामुळे आरोग्यामध्ये वृद्धी होते, ऐश्वर्यामध्ये वृद्धी होते आणि घरामधलं जे काही आर्थिक परिस्थिती असेल त्याच्यामध्ये देखील वृद्धी होते आणि घरातील कुटुंबातील सदस्य हे आनंदी आणि सुखी राहतात. तर हे उपाय तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला अनुभव आल्यानंतर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स नक्की करून सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. आणि हा व्हिडिओ इतरांना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा ही माहिती मिळू शकेल. धन्यवाद.